नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्वागत. बघा मित्रांनो, आपण आहोत कोकणातल्या गावी आणि आज तारीख आहे पाच जून आणि बघा आता वाजले संध्याकाळचे चार आणि काळो केवढा पावसाने असं वाटतं संध्याकाळी सात वाजलेत. पाऊस येतोय काय माहीत नाही. मित्रांनो, आम्ही जातो आमच्या बागेमध्ये, जो काही राहिला आता शेवटचा फणस वगैरे आहेत बागेमध्ये ते आम्ही आणि जातोय, आता तिकडे निघालो आहे. मित्रांनो, हा ओव्हरऑल व्हिडिओ तिकडचा असणार आहे बागेतला, जो कोकणचा रानमेवा जो आहे संपत आलेला आहे, बहुतेक संपलेला आहे. जे काही राहिलेलं गेलं असेल ते आम्ही आणायला जातोय, तर आता निघतोय आम्ही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल कोकणाचा रानमेवा. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब नसेल तर प्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो जाऊया आपण. बघा बंद करून घेतोय आपली गेट आणि निघतोय आता आपण. माणसं निघालेत बघा पुढं, आपल्या एसऱ्यामध्ये जायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण आलोय गावाच्या बाहेर, जातोय आपण एसऱ्यामध्ये. मित्रांनो बघा आता पावसाळी वातावरण जवळजवळ मे जून महिन्यात सुरू पाच, आज पाच तारीख आहे आणि बघा वातावरण पूर्ण पावसाळी झालं आहे. पेरणी वगैरे झाली आहे लोकांची, आता लोक सर्व पावसाची वाट बघतायत आणि पाऊस बघूया आज वाटते पाऊस संध्याकाळी पडेल, कारण चार वाजता बघा इतका काळोख केला आहे की असं वाटतं संध्याकाळी सात वाजले. आणि आता आम्ही देखील जातोय बागेमध्ये, बघूया आता शेवटचं काय आंबे काजूच्या बिया असतील किंवा फणस वगैरे असतील, जो कोकणचा रानमेवा तो बघूया काय काय भेटतोय तो. निघालोय आता. आणि बघा मित्रांनो गरम खूप होते, म्हणजे पाऊस पडेल संध्याकाळी वाटतंय असा. एसऱ्यामध्ये आम्ही निघालोय आमच्या बागेमध्ये. कोकणामध्ये आता सध्या बघूया शेवट व्हायला आलेला रानमेव्याचा आणि आपण देखील एकदम शेवटी आलोय गावी. चला बघा माणसं निघालेच पुढे. ते बघा करवंद वगैरे बघूया बहुतेक संपल्यात. बघा मित्रांनो, रानामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी पाहायला मिळतात आणि पावसाळा जवळ की अनेक पक्षी वगैरे संकेत देत असतात. बघा कोड्याची फुलं वगैरे बघा फुललेली आहेत सर्व, आता पाहू शकतो आपण. आणि बघा पक्षी देखील ओरडतायत. पावसाळा सुरू झाला का पेरतेवा पेरतेवा करणार पक्षी जो आहे तो देखील ओरडतोय पावसाळीवाला. त्यानंतर मोर देखील कुठे ओरडायला सुरुवात झाली बघा, आवाज येतोय आपल्याला. आणि आता आपण चालतोय रस्त्याने. कोकणचा रानमेवा बहुतेक संपली आहे बघा. आता हे बघा करवंद आहे तिकडे शेवटची, पाहू शकतो आपण. हे बघा मस्तपैकी गोड आहेत मित्रांनो. बघा शेवटची करवंद बघा इकडे देखील आहेत. हा जो शेवटचा रानमेवा आहे तो आता पुन्हा पावसासुद्धा संपणार आहे आणि पुन्हा पुढच्या वर्षी आपला वाट बघावी लागेल तोपर्यंत. बघूया आता आपण निघाले बागेमध्ये, आपल्या फणसावरती फणस वगैरे आहेत का बघायला. आणि बघा बहुतेक करवंद जाळी ज्या आहेत त्या आता उलगले म्हणजे संपलेल्या आहेत बहुतेक करवंद. शेवटच्या टप्प्यातले तरी काही झाड आहेत. हा बघा मोर कुठे ओरडतोय, आवाज येतोय. बघा करवंद, कोकणचा रानमेवा पाहू शकतो आपण. बघा मित्रांनो काजू पाहू शकतो आपण. बघा कोकणचा रानमेवा काजू. शेवटचे बघा आता काजू बहुतेक उलगले आहेत बघा, संपलेले आहेत सर्व बिया. आणि बघा शेवटचे कुठे कुठे काय काय काजू वगैरे खाल्ले आहेत बघा, आपण काढणार आहोत बघा मस्तपैकी. बघा छान असा काजू आहे बघा, बी पण मस्त आहे, टपोरी पाहू शकतो आपण. बघा मित्रांनो आता आपण फायनली आपल्या बागेमध्ये पोहोचतो. बघा आपण वीस ते पंचवीस मिनिटं चालत होतो, गरम पण खूप झालं बघा. आणि आता आपण आपल्या बागेत आलो आहोत बघा. ही आपली बाग आहे इकडे, एसऱ्यामधलं आपलं कंपाऊंड आहे काजूचं. आणि बघा इकडे गेट आहे, आतमध्ये जाऊया आपण आता गेटमधून. बघा ही सर्व आपली काजूची झाडं आहेत बघा, खाली फणस आहे. बघा पक्षी मस्त असे ओरडत आहेत सर्व रानातील, वातावरण छान आहे एकदम. बघा आपण आता जातोय आपल्या बागेमध्ये, फिरतोय बघा. आणि बिया सर्व संपलेलेच होते आपल्या पण. आणि आता आपण फणस नाही आलो, बघूया फणस आहेत की काय ते. फणस देखील संपले होते बहुतेकशे. आणि बघा इकडे सर्व मम्मी पप्पा पुढे आलेले आहेत बघा, सर्व साहित्य ठेवलंय.
आणि आता बघा इकडे फणस बघूया आपण,
तो फणस ना खाली झाला का काय?
संपलाय बहुतेक
आ
मित्रांनो. बघा रानमेवा बहुतेक संपलेला आहे आता. बघा फणसावर देखील फणस भरपूर झाले होते, जे आहेत ते आपण काढणार आहोत. पाहू शकतो आपण वरती बघा, वरती आहेत तिकडे
झालं, पिकून गेलं.
पिकलं ना. हम्म.
बघा मित्रांनो, वरती आहेत फणस ते बघा. पप्पांनी का तोडले आहे बघा, आता येतोय खाली.
मी खातो.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा फणस दोरीने काढावा लागतो खाली बघा.
तुमचा फुलं शेंगदाणा आहे हो.
बघा
हे काय गोल हात चेंडू सारखं तर पिकला हा. दोन्ही पिकले.
हा ना,
देतो ना बांधून ते.
बांधा.
कशा प्रकारे बांधतात ते बघा.
घे.
हा, येऊ द्या चेंडी, येऊ द्या चेंडी. हम्म. हा.
घेतला.
दाखवा इकडं,
दाखव तिकडे.
नाही
पाच मोठे का उभी राहतो ते.
त्या इकडं बघू द्या. पिकला आहे ना.
हम्म.
हा बघा मित्रांनो, फणस पिकला हा.
पाठ मऱ्यात आता इकडे बघून नको सोडू.
बघा पिकला आहे फणस हा. आता शेवटच्या कसा रानमेवा शेवटचा आहे बघा, त्यामुळे कसं फणस झाडावर देखील पिकलेलं आहे बघा. हा फणस झाडावर पूर्ण पिकलेला आहे, पिक्का फणस आपल्याला भेटलेला आहे बघा. वास
व्हिडिओ
वास मस्त येते बघा मित्रांनो फणसाचा.
तो भरलेला फोटो पाडायला हवा होता पहिला. हं?
बघा मित्रांनो, आता आपण फणस काढलेच होते ह्या फणसावरचे जे राहिले होते शेवटचे ते बघा इकडे दोन आहेत. त्यानंतर हे बघा इकडे देखील आहेत बघा शेवटचे राहिलेले फणस.
हो खाली पिकलं.
हम्म. येऊ द्या.
झालं ना.
हम्म. या दोन हात तर राहू द्या ना.
किती दोन हा खाली असले.
हिरा मोरा सकट.
हो हो. बारीक आहे.
हम्म
बघा कशा प्रकारे गाठ मारलेली असते बघा, पाहू शकतो आपण.
चला
हम्म या काप्यावर जाऊ चला.
आणि बघा इकडे देखील आहेत दोन,
आता काप्यावर चल बाबू,
हे बघा पिकलेले आहेत, हे हे पण पिकलेले आहेत बघा, पूर्ण नरम आहेत.
आता काप्यावर चल.
बघा इकडे आपण बघूया बिया वगैरे कुठे आहेत काय राहिले गेला बघा शेवटच्या, हे आता होत आहेत बघा पुन्हा शेवटच्या बिया या बघा. एकदा भर येऊन गेलेला आहे मित्रांनो. आणि हा शेवटच्या पालवीच्या बिया त्या शेवटचे राहिले गेले जे असतात काजू मोहर त्याच्या या बिया असतात, पाहू शकतो आपण बघा इकडे. आणि आता आपण त्या फणसावरून आलो, आता आपण बघा ह्या फणसावर जाणार आहोत बघा. याच्यावर देखील फणस भरपूर आहेत. हा कापा फणस आहे, तो बारका होता, पाहू शकतो आपण बघा इकडे. आणि करवंद देखील संपलेले होते मित्रांनो, पावसाळा आल्यामुळे संपले. आमच्या बागेमध्ये करवंदाचे झाड जाळी सर्व आहेत त्या कुंपणीला आहे बघा, आम्ही कुंपण केलेलं आहे करवंदाचं पूर्ण, पाहू शकतो आपण पूर्ण हे करवंदाचं कुंपण आहे बघा आमच्या बागेचं. आणि बघा वरपर्यंत पण सुद्धा इकडे. चला खालच्या फणसावर जाऊया बघा. हा मित्रांनो आमचा कापा फणस आहे. फणसाचे दोन प्रकार असतात, बारका आणि कापा. आपण तो वरती काढले ते बारके काढले होते. आणि बघा आता ह्या काप्यावर देखील फणस आहे तिकडे बघा, पाहू शकतो आपण बघा इकडे शेवटचे फणस आहेत बघा. आवाज बघा तयार आहे बघा मित्रांनो. फणस या आवाजावरून देखील समजतो, लोक ओळखतात की फणस किती तयार आहे किंवा ओला आहे, आवाजावरून समजतो बघा. आणि ही टेक्निक ही गावाकडे कोकणाच्या लोकांनाच माहीत असते बघा. हो बघा मित्रांनो, आता आपण फणस काढले तर आपण फिरतोय कंपाऊंडमध्ये आणि बघा बिया वगैरे बघतोय आणि शेवटच्या पडलेल्या बघा इकडे काजूखाली बिया पडलेल्या आहेत, त्या आता आपण टिपणार आहोत बघा. शेवटच्या बिया आहेत या बघा एक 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 बी बघा, हे बघा शेवटच्या बिया बघा, अजून खालून बघा पडलेल्या आहे शेवटच्या बिया या. बघा या मित्रांनो, अशा राहायला गेल्या ज्या बिया असतात त्या अशा शेवटच्या ज्या असतात त्या आपल्याला भेटतात शेवटी, अगदी पाऊस पडता पडता देखील. हे बघा बघा मित्रांनो, आता आपण आपण काजू घालून फिरलो बघा, बिया शोधतो बघा, इतक्या बिया आपल्याला भेटल्या बघा. हे बघा शेवटच्या पडलेल्या. आणि बघा इकडे फणस देखील आपले पिकले होते फणसावरती, काही खराब देखील होते वांदराने माकडाने खाल्लेले, ते आपण बघा इथेच आटला काढून घेतोय. ज्या फणसाच्या बिया असतात त्यांना आटला म्हणतात. बघा इकडे बारका फणस होता बघा, आपण ओझा घरी घेऊन जाणार नाही होते बघा, खराब फणस होता तो आपण त्याच्या आटला काढून पण घेतो इकडे. आणि हा बघा हा चांगला फणस आहे, गरा बघा किती मोठा आहे,
गोड पण चांगला आहे.
गोड पण आहे मित्रांनो बघा,
या तुम्ही पण खायला सर्वांनी. एवढा आहे हा एक फणस.
पाहू शकता आपण बघा.
बोलाय पाहिजे हो. बोलण्याची नाही.
हं? काय?
बोलायचंच नाही.
हा पहिला पिशव्याला नरकात हात बरं आहे मन हात ब तू हा घेशील ना?
मग घेतो आम्ही.
चला, हे बघ टाकलं होतं झालं
कवाडी अशी नव्हती बनवली हो.
तर नेली हो आम्ही, नेली काढून ठेवल्या आवटात, दोन्ही कवाड्या ठेवल्या आवटात. मारवल्यावरची बरी पण सांगतोलाच बी पण बनवले.
बघा मित्रांनो, आता आम्ही निघालोय बघा, फणस वगैरे घेऊन निघालोय. आता आम्हाला फणस भेटले, शेवटचे झाले होते ते आम्ही सर्वांना काढले. फणसात एक पण फणस ठेवलं नाही आम्ही. त्याचप्रमाणे ज्या बिया होत्या त्या देखील भेटल्या. मित्रांनो, करवंद आमच्या बागेमध्ये जे कुंपणीला होते ते संपलेले आहेत, त्यामुळे करवंद का आपल्याला भेटले नाही आहेत. बंद करावं लागेल ना.
हम्म.
बघा, अशा प्रकारे आम्ही आज फणस, कोकणचा जो रानमेवा आहे, शेवटचा रानमेवा आम्ही जमवून नेतोय घरी. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल व्हिडिओमध्ये तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. तुमच्याकडे कोणकोणता रानमेवा मिळतो, अजूनपर्यंत आहे की नाही संपला, ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर मित्रांनो, थांबूया या व्हिडिओमध्ये आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.